भुजबळांना मंत्रिपद मिळाल्यामुळं कुठं खुशी आहे तर कुठं गम आहे अशी परिस्थिती आहे. पण या राजकीय खेळ्या, या सगळ्या नाराज्या, हे सगळं चालू राहील. पण यातून एक गोष्ट मात्र प्रकर्षानं जाणवते, ती गोष्ट म्हणजे भाजपची संपलेली नैतिकता. कारण काही वर्षांपूर्वीच देवेंद्र फडणवीस असतील किंवा किरीट सोमय्या असतील, या नेत्यांनी भुजबळांवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले होते आणि फक्त आरोपच केले नव्हते तर त्याचे पुरावेसुद्धा दिले होते. आणि फक्त फडणवीस आरोप करून थांबले नाहीत तर फडणवीसांनी भुजबळांना जेलमध्ये सुद्धा पाठवलं होतं. पण आता जेव्हा भुजबळ भाजपसोबत आलेत तेव्हा मात्र भाजपनं त्यांना आता मंत्रिपद दिलंय. मग प्रश्न पडतो की फडणवीस आणि सोमय्यांनी भुजबळांवर केलेले आरोप खोटे होते की आता भाजपला भुजबळांचा भ्रष्टाचार चालून जातोय? या दोन्हीपैकी नेमकं एक काहीतरी घडलेलं असणार आहे. आता यापैकी नेमकं काय घडलंय याचं उत्तर भाजपला द्यावं लागणार आहे. या विषयावरचा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.